नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. कालभैरव जयंती याच्याविषयी आज आपण माहिती करून घेऊया. कार्तिक महिन्यामध्ये कृष्ण पक्षामध्ये अष्टमीला कालभैरवांची जयंती साजरी करण्यात येते. कालभैरव, भैरव म्हणजे अतिभयंकर आणि पालनपोषण करणारा असं दोन्ही त्याचे अर्थ होतात, म्हणून कालभैरव असे त्यांचे नाव आहे. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप हे कालभैरव. त्यांचे 8 अवतार मानण्यात येतात. ते 8 अवतार संबंधित आहे 5 घटकांशी. आता ते घटक कुठले कुठले म्हणजे आपले पंचतत्व जे आहेत ते पंचमहाभूत आपण ज्यांना म्हणतो, पृथ्वी, जल, अग्नी, आकाश, वायू हे पंचतत्व. त्याशिवाय सूर्य, चंद्र आणि आत्मा याच्याशी संबंधित हे त्यांची 8 रूपे आहेत. तर ह्या रूपाची पूजा कालभैरव जयंतीला करतात, त्यांची 8 रूपे. आणि बघा, कालभैरवांची जेव्हा आपण उपासना करतो त्याद्वारे आपल्याला ज्या काही नकारात्मक गोष्टींचा त्रास होत असतो तो कमी होण्यासाठी या देवतेची उपासना खूप फलदायी ठरते. वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी शंकरदेवांनी त्यांचे हे उग्र रूप धारण केले होते, पापी लोकांचा नाश करण्यासाठी. बघा, कालभैरव ज्यांचे वाहन आहे कुत्रा, आणि त्यांची पूजा करण्यात येते. ती साधारण संध्याकाळी पूजा असते. आपल्याला ह्या आयुष्यामध्ये जशा चांगल्या गोष्टी मिळत असतात त्याबरोबर काही वेळेस आपल्याला नकारात्मक ऊर्जा, नकारात्मक गोष्टींचा त्रास होत असतो. तर त्यासाठी कालभैरवांची उपासना करणे खूप फलदायी ठरते. जे काळालाही लांब ठेवतात, तुमची आयुष्याची दोरी लांबवण्याची शक्ती कालभैरव देवांमध्ये आहे. म्हणजे ज्यांना काळ पण स्वतः घाबरतो असे कालभैरव, त्यांची उपासना करण्याचा दिवस कालभैरव जयंती. खूप अतिशय महत्त्वाचा दिवस. आणि यावर्षी कालभैरव जयंती आहे ती 23 तारखेला कॅलेंडरमध्ये दिलेली आहे. पण कालभैरवांची जर उपासना करायची असेल तर उद्या संध्याकाळी ती तिथी सुरू होते. उद्या संध्याकाळीच कालभैरवांची पूजा तुम्ही करायची आहे. जर तुम्ही उपवास करत असाल तर तो उपवास उद्याच करायचा आहे आणि उपवास जरी नाही केला तरी तुम्ही नक्की अगदी आठवणीने त्यांची उपासना करा. कालभैरव अष्टक तुम्ही म्हणू शकता किंवा त्यांचा जो जप आहे ओम कालभैरवाय नमः, तर बघा असा जप तुम्ही करू शकता आणि त्याद्वारे तुम्हाला जाणवेल की पंचतत्व तर तुमची छानच काम करतायत आणि त्याबरोबर विविध शक्तींचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. रेखीमध्ये आपण म्हणू शकतो की पंचतत्वांनी तयार झालेले हे शरीर पंचमहाभूतांनी आणि त्याच्यावर आधारित आहे आपला पंचकोश, जो आहे अन्नमय कोश, प्राणमय कोश, मनोमय कोश, विज्ञानमय कोश आणि आनंदमय कोश. तर ह्या कोशाचं पण काम व्यवस्थित व्हायला लागतं आणि नकारात्मक गोष्टींचा नाश करण्यासाठी कालभैरव देवांची उपासना करणे खूप गरजेचं आहे. कालभैरवांची आपण ज्याला म्हणू शकतो की त्यांची बायको भैरवी, तिला भैरवी असे संबोधण्यात येते, जिचा संबंध काली मातेशी आहे. काली मातेची पण उपासना उद्या करण्यात येते आणि काली माता जी तंत्रमंत्र देवता जरी असली किंवा कालभैरवांना पण तंत्रमंत्राची देवता असे मानण्यात येते, पण त्याद्वारे म्हणजे वाईट शक्तींपासून लांब ठेवण्यासाठी काली माता आणि कालभैरव देव आपल्याला मदत करतात. त्यासाठी कालभैरव अष्टक तुम्ही म्हणायचं असते. तर अशी ही कालभैरव देवांची उपासना नक्की आठवणीने तुम्ही उद्या करायची आहे. आणि रेकी साधकांनी काय करायचे, तर रेकी साधकांनी बीजमंत्राद्वारे रेकीचे ध्यान करायचं आहे. प्रत्येक चक्रावर तुम्ही जास्तीत जास्त बीजमंत्र म्हणा, त्या त्या चक्राचा बीजमंत्र तिथे हात ठेवून कालभैरवां देवांचे तुम्ही सतत स्मरण करा.
त्यांचे स्मरण करून रेकीची प्रार्थना करून तुम्ही सातही चक्रांना रेकी घ्या. त्याद्वारे तुम्हाला जाणवेल की तुमच्या सातही चक्रांना भरपूर तुम्हाला ऊर्जा मिळत आहे. त्याबरोबर तुमचे पंचतत्व व्यवस्थित काम करायला लागतात आणि त्याद्वारे तुमचा पंचकोश पण व्यवस्थित काम करायला लागतो. तर मला असं वाटतं की या अशा काही म्हणजे चांगले आपल्या देवांचे हे उग्र स्वरूपातले जे अवतार आहे, शिवशक्तीचे उग्र स्वरूप, रेकीची साधना करतो म्हणजे आपण शिवशक्तीची साधना करतो, तर शिवशक्तीचेच उग्र स्वरूप कालभैरव देव. आणि आपल्याला जर ह्या आयुष्यामध्ये या नकारात्मक सगळ्या गोष्टींपासून लांब राहायचं असेल तर रोज कालभैरव देवांचा तुम्ही मंत्र म्हणू शकता. ओम श्री कालभैरवाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करत राहा आणि बघा, अतिशय शक्तिशाली देवता, जिला काळ पण घाबरतो अशी ही देवता, त्यांची तुम्ही नक्की अगदी आवर्जून सगळे साधना करा. या दिवशी तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा लावू शकता, जो त्यांना अतिशय प्रिय आहे. विविध फळे तुम्ही त्यांना अर्पण करू शकता, मिठाई दाखवू शकता आणि त्याचबरोबर त्यांचे वाहन असलेले कुत्रा, तर असे म्हणण्यात येते की काळ्या कुत्र्याला तुम्ही पोळी वगैरे देऊ शकता, खायला घालू शकता. तर नक्की आवर्जून सगळ्यांनी उद्या उपासना करायची आहे, रेकी भरपूर घ्यायची आहे बीजमंत्रासहित. बीजमंत्राचं जेव्हा तुम्ही उच्चारण करता तेव्हा तुम्हाला वेगळी कंपन उद्या जाणवणार आहेत. ब्रह्ममुहूर्त रेकी ध्यान आपलं आहेच आहे सकाळी 4:45ला. त्याचबरोबर आपले उद्या संध्याकाळी लवकर होईल meditation. तर नक्की सगळ्यांनी रेकीच्या meditation ला जॉईन करा आणि बघा, नकारात्मक गोष्टींपासून लांब राहण्यासाठी जेव्हा आपण हे ब्रह्ममुहूर्तावर ध्यान करतो तेव्हा भरभरून कालभैरवांचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात, काली मातेचे आपल्याला आशीर्वाद मिळायला लागतात. नक्की सगळ्यांनी उद्या जमल्यास ब्रह्ममुहूर्त रेकी सेशन जॉईन करा.
डिस्क्रिप्शन बॉक्सच्या खाली मी लिंक टाकत आहे, त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये मी लिंक टाकत आहे. नक्की त्या कमेंट बॉक्सला तुम्ही जॉईन करा. तिथे कमेंट बॉक्सला जी लिंक दिलेली आहे त्यामध्ये तुम्ही जॉईन करू शकता. ओम श्री कालभैरवाय नमः. कालभैरवांचे आशीर्वाद सगळ्यांना नेहमी करता मिळत राहू दे, सगळ्यांचे कल्याण होऊ दे. बघा, आपली चक्र सक्षम करण्याचा दिवस, अतिशय महत्त्वाचे हे दिवस. वर्षभर तुम्हाला कालभैरवांचे आशीर्वाद मिळत राहतात. अतिशय असा महत्त्वाचा असलेला कालभैरव जयंतीचा दिवस, नक्की सगळ्यांनी ब्रह्ममुहूर्त रेकी सेशन जॉईन करा. ओम श्री कालभैरवाय नमः. ओम श्री कालभैरवाय नमः. ओम श्री कालभैरवाय नमः. शक्तीची देवता, नकारात्मक गोष्टींपासून लांब ठेवणारी ही देवता श्री कालभैरव देव यांचे प्रत्येक क्षणाला खूप आभार.